जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की जोपर्यंत स्वतःवर वेळ येत नाही तोपर्यंत माणसाला दुसऱ्याची दुःखाची जाणीव होत नाही असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की ज्यावेळेस स्वतःवर प्रसंग येतात, म्हणून समर्थ म्हणतात की ज्यावेळेस स्वतःवर प्रसंग येतात त्यावेळेसच आपल्याला दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव होते असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की मनुष्य हा भ्रमात राहतो की मी कायमस्वरूपी सुखातच राहणार आहे, माझ्या आयुष्यात कधीही दुःख येणार नाही, माझ्या आयुष्यात कधीही कोणताही वेळ काळ प्रसंग संकट येणार नाही असं प्रत्येकाला वाटत असतं. पण समर्थ म्हणतात की वेळ काळ ही सर्वांवर येत असते. परब्रह्माला चुकलं नाही, या सृष्टीतील सर्व लोकांना चुकलं नाही, तर आपण तर मनुष्य आहोत असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थ म्हणतात की श्रीराम प्रभू हे परब्रह्म होते, ईश्वर होते, तरीही श्रीराम प्रभूंना 14 वर्ष वनवास भोगावा लागला, 14 वर्ष त्रास सहन करावाच लागला आणि मग त्यांना अयोध्यात यावं लागलं. बघा म्हणले समर्थ, श्रीकृष्ण हे परब्रह्म ईश्वर होते, तरीही त्यांचा जन्म तुरुंगात झाला, तरीही त्यांना त्यांच्या मामाने त्रास दिलाच असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. बघा, समर्थ म्हणतात की संत ज्ञानेश्वरांना सुद्धा बऱ्याच लोकांनी त्रास दिला. संत ज्ञानेश्वरांनी तर निर्जीव भिंती चालवल्या, तरीही बऱ्याच लोकांनी संत ज्ञानेश्वरांना त्रास दिला. संत तुकारामांना लोकांनी त्रास दिला, एकनाथ महाराजांना लोकांनी त्रास दिला. मग आपण तर मनुष्य आहोत असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. मग आपल्यावर ही कधी वेळ का येईल हे आपण सांगू शकत नाही. बघा म्हणले समर्थ, प्रत्येक मनुष्याला वाटत असतं की मी सुखात असावं आणि दुसरा एखादा दुःखात असेल, दुसऱ्यावर एखादा प्रसंग आला असेल तर त्यावेळेस मात्र समोरच्या व्यक्तीला खूप आनंद होतो. असं प्रत्येक ठिकाणी चालूच आहे म्हटले समर्थ. कुठल्याच व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीचं चांगलं झालेलं बघणं होत नाही, काहीतरी जलस त्याच्यामध्ये निर्माण होते. कारण प्रत्येकाला वाटत असतं की मीच हुशार असावं, माझंच कौतुक व्हावं आणि मीच आनंदित असावं असं प्रत्येकाला वाटत असतं. आणि दुसरा मनुष्य हा दुःखात असावा, त्रासात असावा, तो गरिबीतच असावा असं प्रत्येकाला वाटत असतं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की वेळ काळ ही प्रत्येकावर येत असते, कोणाचंही वाईट चितू नका. आपण दुसऱ्याचं वाईट चितलं की आपलंही वाईटच होतं. म्हणून चांगलं दुसऱ्यांचं व्हावं अशी भावना जोपर्यंत आपल्या मनामध्ये होत नाही तोपर्यंत ईश्वर परब्रह्म आपलंही चांगलं करत नाही असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की इतरांचं सगळं उत्तम व्हावं, चांगलं व्हावं अशी आपली भावना असावी, तर आपलंही उत्तमाचं होतं असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की जोपर्यंत स्वतःवर वेळ येत नाही तोपर्यंत माणसाला दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव होत नाही आणि ज्यावेळेस स्वतःवर प्रसंग येतात त्यावेळेस मात्र दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव आपल्याला होते असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि बघा, समर्थ आपल्याला एक सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की दोन शेतकरी होते, ऋषिकेश आणि तानाजी.
आणि बघा, ऋषिकेशनी त्या वर्षी काही पीकच केलं नव्हतं, कारण त्याला माहिती होतं की आज जर आपण कुठलंही बी पेरलं तर पाऊस काय येणार नाही. त्यामुळे त्या ऋषिकेशनी कोणत्याही प्रकारचं बी त्या जमिनीमध्ये पेरलं नव्हतं, शेतीमध्ये पेरलं नव्हतं. पण जो तानाजी नावाचा शेतकरी होता त्याने मात्र दरवर्षी तो गव्हाचं पीक घेत होता, म्हणून त्याने गव्हाचं बीची पेरणी केली होती. त्यावेळेस तो ऋषिकेश नावाचा शेतकरी तानाजीला म्हणत होता, अरे बी पेरू नको, पाऊस नाही आला तर आपलं बीचं नुकसान होतंय आणि मग मात्र आपल्यालाच तोटा होतोय आणि मग त्याची भरपाई कोण देणार आपल्याला. तरीही तो तानाजी म्हणाला की ठीक आहे, आपण भगवंतावर विश्वास ठेवून तर बी पेरणी करू शकतोयस. नुसतं हातावर हात बसल्यानंतर पीक तर कसं येणार आणि आशा तर कुठल्या गोष्टीची आपल्याला राहणार. आपण काहीच नाही केलं तर आशा तर कुठल्या गोष्टीची करून आपण जगायचं. म्हणून तानाजीने थोडी रिस्क घेतली आणि गव्हाची पेरणी केली. आणि बघा, त्या वर्षी थोडासुद्धा पाऊस आला नाही. आला पण जास्त आला नाही. आणि जे काही विहिरीतलं नदीतलं पाणी ते सोडत होते ते नदीतलं आणि विहिरीतलं पाणीही आटलं. मग आता पिकाला पाणी कुठून द्यायचं अशी काळजी त्या तानाजीला लागून राहिली. आणि मग मात्र तो ऋषिकेशला तर संधीच मिळाली होती आणि तो तानाजीला सारखं टोमणे देऊ लागला, मी तुला सांगितलं होतं तरीही तू स्वतःचंच खरं केलं आणि बघ आता तू स्वतःचंच नुकसान करून घेतलं, तुला काय कळतं का नाही? मला माहिती होतं म्हणूनच मी बी पेरणी केलं नाही. बघ माझं नुकसान तर झालं नाही, पण तुझं मात्र जे होतं पोतभर त्याचं सुद्धा गव्हाचं तू नुकसान करून टाकलंस, तुला काय कळतं का नाही? त्यावेळेस बघा तानाजी अगोदरच काळजीत होता, विचारत होता आणि त्यात तो ऋषिकेश नावाचा शेतकरी त्याला टोमणे देत होता, तरीही तो सर्व काही ऐकून घेत होता. आणि बघा त्या वर्षी त्याचं भरपूर नुकसान झालं. आणि नंतर मात्र प्रत्येक वेळेस भेटल त्यावेळेस तो ऋषिकेश नावाचा शेतकरी त्याला टोमणेच देत होता. पण तोही एक शेतकरी होता, त्यालाही माहिती होतं की असं हे शेतीमध्ये चालूच राहतंय, आपण आपल्या मित्राला धीर द्यायला पाहिजे, आपण आपल्या मित्राला सांगायला पाहिजे तू परब्रह्मावर विश्वास ठेव, सगळं उत्तम होईल, आज ना उद्या पाऊस पडेल. ह्याने त्या परब्रह्माने ईश्वराने सृष्टी निर्माण केलेली आहे, अगोदर त्याने चाऱ्याची सोय केली आहे आणि मगच चोच दिलेली आहे, तू काही काळजी करू नको, ह्या वर्षी नुकसान झालं तर पुढच्या वर्षी नक्कीच पीक येईल, असं ऋषिकेशनं धीराचे शब्द तानाजीला बोलायला पाहिजे होते. पण तो मात्र नेहमी टोमणेच देत होता आणि त्याचं खच्चीकरण करत होता. अगोदरच तो खचलेला होता, अगोदरच तो टेन्शनमध्ये होता, अगोदरच तो विचारत होता, पण ऋषिकेशला मात्र त्याच्या दुःखाची थोडीसुद्धा जाणीव नव्हती. कारण समर्थ म्हणतात की जोपर्यंत स्वतःवर वेळ येत नाही तोपर्यंत माणसाला दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव होत नाही, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि मग मात्र मग मात्र बघा म्हटले समर्थ, असा काही काळ आला कोरोनाचा. त्यावेळेस तो ऋषिकेश नावाचा जो शेतकरी होता त्याचा मुलगा पुण्याला मोठ्या पोस्टवर जॉबला होता, इंजिनियर झालं होतं. त्याच्या जोरावर तो त्या तानाजीला बोलत होता, कारण तानाजीची मुलेही नुसतं शिकत होती, त्यांचं अजून शिक्षण पूर्ण झालेलं नव्हतं आणि त्या तानाजीचं घर त्याच्यावरच अवलंबून होतं. आणि ऋषिकेशले मात्र मुलगा पुण्याला जॉबला होता, त्याला जवळजवळ 1.5-2 लाख पगार होता. त्याच्यामुळे तो त्याच्या जोरावर तानाजीला बोलत होता. बघा म्हटले समर्थ, वेळ काळ कधी कोणावर कशी येईल हे आपण सांगू शकत नाही. आणि मग मात्र कोरोनाचा असा काही काळ आला की सर्वांच्या आर्थिकवर त्याचा परिणाम भरपूर झाला. मग तो शेतकरी असू द्या किंवा <clears throat> नोकरवर्ग असू द्या किंवा व्यवसाय असू द्या किंवा बिझनेसमॅन असू द्या, सगळ्या व्यवसायावर त्या कोरोनाचा परिणाम झाला. आणि मग मात्र तो ऋषिकेश नावाचा जो शेतकरी होता त्याचाही मुलगा पुण्याला मोठ्या पोस्टवर जॉब होता. पण कोरोनामुळं प्रत्येकाची आर्थिक स्थिती डबघाईला आली होती आणि सर्व काही व्यवहार ठप्प झाले होते, कारण सगळीकडे लॉकडाऊन पडलं होतं. आणि मग मात्र ज्या कंपनीमध्ये त्याचा मुलगा काम करत होता ती कंपनीसुद्धा हळूहळू बंद पडू लागली. आणि मग मात्र त्या कंपनीच्या मालकाने कर्मचाऱ्यांना थोड्या दिवसासाठी सुट्टी दिली, कारण सगळीकडे लॉकडाऊनच होते. जवळजवळ 1-2 वर्ष हा लॉकडाऊनचा कालावधी होता. आणि मग मात्र तो ऋषिकेश नावाच्या शेतकऱ्याचा मुलगा पुण्यावरून परत घरी आला. त्याचंही पूर्णपणे इन्कम बंद पडलं. आणि पुन्हा मालकाने सांगितलं की पुन्हा जरी कंपनी सुरू झाली तर जोपर्यंत कंपनी पूर्वस्थितीत येत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला जॉबला घेऊ शकत नाही, असं सांगूनच त्यांना पाठवलेलं होतं. आणि मग मात्र त्याच्या मुलालाही काळजी लागली होती आणि ऋषिकेश नावाचा जो शेतकरी होता त्यालाही टेन्शन येऊ लागलं, कारण पूर्ण त्यांची जबाबदारी त्या मुलावर होती. आणि मग मात्र तोही पूर्णपणे खचला. मग बघा म्हणले समर्थ, प्रत्येक व्यक्तीवर वेळ का येत असते. ऋषिकेश फक्त आपल्या मुलाच्या पगाराच्या जोरावर त्या तानाजीला बोलू लागला होता. त्याचं खच्चीकरण केलं, पण त्याला धीराचे शब्द बोलला नाही. पण ज्यावेळेस ऋषिकेश नावाच्या शेतकऱ्यावर ती वेळ आली त्यावेळेस मात्र त्याला तानाजीच्या दुःखाची जाणीव झाली. आणि म्हणून समर्थ म्हणतात की जोपर्यंत स्वतःवर वेळ येत नाही तोपर्यंत माणसाला दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव होत नाही. आणि ज्यावेळेस स्वतःवर प्रसंग येतात त्यावेळेस मात्र दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव होते. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की एखादं जर दुःखात असेल, एखादं जर त्रासात असेल, एखादं जर संकटात असेल, आर्थिकदृष्ट्या आपल्याला मदत करता नाही आली तरी चालेल, पर धीर देणारे शब्द तर आपण बोलू शकतो. त्या शब्दाला तर काही पैसे लागतात का, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं.
पण बघा, तानाजीचा स्वभाव उत्तमाचा होता. तानाजीने मात्र ऋषिकेशला समजावून सांगितलं, अरे तू काळजी करू नको, हा काळ काय असाच राहणार नाही, आज ना उद्या काळ बदलेल. तुझ्या मुलालाही तो चांगला शिकलेला आहे, अनुभव आहे, तो व्यवसाय काढू शकतोय, तो दुसरीकडे कुठेतरी जॉब बघू शकतोय, तू काही काळजी करू नको. त्यावेळेस मात्र ऋषिकेशला त्याच्याच वागण्याचा पश्चाताप झाला आणि त्याने मग तानाजीला माफी मागितली. बघा म्हणले समर्थ, म्हणजे मनुष्य, प्रत्येक मनुष्याचे स्वभाव वेगवेगळे असतात. तानाजीला जरी त्याने खच्चीकरण केलं, त्याला टोमणे दिले, पण तानाजीने मात्र तसं वागलं नाही. ऋषिकेशला उत्तमाचं बोलले आणि त्याला धीर देणारे शब्दच बोलले. त्यामुळे मात्र ऋषिकेशला आपल्या वागण्याचा, आपल्या स्वभावाचा पश्चाताप झाला. आणि म्हणून समर्थ म्हणतात की जोपर्यंत स्वतःवर वेळ येत नाही तोपर्यंत माणसाला दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव होत नाही आणि ज्यावेळेस स्वतःवर प्रसंग येतात त्यावेळेस मात्र दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव आपल्याला होते, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.